महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं कोपरी परिसरातील संत तुकाराम महाराज मैदान इथे चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात मंगलमय वातावरणात धार्मिक विधी करून देवीचा हा चैत्र नवरात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात सुरू झाला आहे. दिनांक 9 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान देवीचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. तर त्याचाच एक भाग म्हणून काल संध्याकाळी देवीची कोपरी परिसरातून वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात तसंच भारतातील आणि भारताबाहेरील विविध कलाप्रकार सदर मिरवणुकीत सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेला आवर्जून उपस्थित होते. माजी महापौर नरेश म्हस्के, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, हेमंत पवार, एकनाथ भोईर, प्रकाश कोटवानी आणि इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते या आगमन मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक देवी मातेची विधिवत पूजाअर्चा, अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळेलाही अनेक मान्यवर ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.